महाराष्ट्रातील टॉप पाच जत्रा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र म्हणजे केवळ सह्याद्री, किल्ले आणि भक्तिरसाचं माहेरघर नाही, तर इथल्या प्रत्येक गावातल्या जत्रा म्हणजे लोकजीवनाची खरी ओळख. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप पाच जत्रा, जिथे श्रद्धा, उत्सव आणि लोककला यांचं अनोखं मिश्रण दिसून येतं. चला तर मग जत्रेच्या रंगात रंगायला सुरुवात करूया. नंबर एक, जेजुरीची खंडोबा यात्रा, पुणे जिल्हा. ही यात्रा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध यात्रा मानली जाते. येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर करत लाखो भाविक पिवळ्या भंडाऱ्याने संपूर्ण डोंगर झाकून टाकतात. खंडोबा देव म्हणजे महाराष्ट्राच्या लाखो लोकांचं आराध्य दैवत, विशेषतः धनगर समाजाचा. या यात्रेच्या दिवशी जेजुरीचा किल्ला पिवळ्या रंगात न्हालेला दिसतो. हा अनुभव अगदी भारावून टाकणारा असतो. नंबर दोन, पंढरपूर वारी, विठोबा यात्रा, आषाढी वारी. जगप्रसिद्ध वारी म्हणजे केवळ यात्रा नाही, तर एक चालती फिरती भक्ती परंपरा आहे. लाखो वारकरी आपल्या टाळ मृदुंगासह पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात येतात. वारीत आळंदी, देहू, सासवड अशा अनेक ठिकाणाहून दिंड्या निघतात. या यात्रेला कोणतीही जात, धर्म, वय यांची बंधनं नसतात. सगळे फक्त पांडुरंग भक्त असतात. नंबर तीन, तुळजापूरची भवानी माता यात्रा. तुळजाभवानी मंदिर ही मराठ्यांच्या कुलदैवतेची प्रमुख स्थाने आहेत. शिवाजी महाराजांनी सुद्धा भवानी तलवार इथूनच घेतली होती असा इतिहास सांगतो. या काळात संपूर्ण तुळजापूर जणू मंदिर नगरी बनते. पालख्या, कीर्तन, देवीची आरास, भव्य मेळे आणि गोंधळ. हजारो भाविक माता भवानीच्या चरणी नतमस्तक होतात. नंबर चार, महाशिवरात्रीची औंढा नागनाथ यात्रा. औंढा नागनाथ हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. या दिवशी येथे हजारो शिवभक्त उपस्थित राहतात. शिवाच्या नामस्मरणात रात्रभर भजन कीर्तन चालते. परिसरात पारंपरिक लोककला जसं की शिवविवाह नाट्य, फुगड्या, बोंडला यांचं आयोजन केलं जातं. नंबर पाच, कोल्हापूरची श्री अंबाबाई यात्रा. कोल्हापूरची अंबाबाई म्हणजे महाराष्ट्राची शक्तिस्वरूपा देवी. ही यात्रा विशेषतः कार्तिक महिन्यात साजरी केली जाते. हजारो महिला देवीच्या पालखीत सामील होतात. आरती, ओव्या, महिलांच्या भवानी तलवारीचा नृत्यप्रयोग यामुळे वातावरण अगदी ज्वलंत होतं. या यात्रेचा व्याप कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण दक्षिण महाराष्ट्रात अनुभवता येतो. तर ही झाली महाराष्ट्रातील पाच सर्वात प्रसिद्ध आणि भक्तिभावाने भरलेला यात्रा. प्रत्येक जत्रेमागे आहे एक सांस्कृतिक परंपरा, लोकभावना आणि श्रद्धेचा महापूर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, अशाच लोकपरंपरेच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.